Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
ॲट्रॉसिटी दाखल करण्याची धमकी, मनपा आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल. माहिती अधिकाराखाली केलेल्या चौकशी अर्जातील नाव काढ अन्यथा तुझ्यावर ॲट्रॉसिटी दाखल करतो अशी धमकी दिल्याप्रकरणी इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील हेमचंद लालबेग याच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी डॉक्टर नितीन भाट, वय 39, राहणार शांतीनगर, कंजारभट वसाहत यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महानगरपालिकेतील आरोग्य विभागाची खातेनिहाय चौकशी करण्यासाठी डॉक्टर भाट यांनी माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दाखल केला होता. या अर्जात हेमचंद लालबेग यांचेही नाव होते. यावरून लालबेग यांनी डॉक्टर भाट यांना मोबाईलवर संपर्क साधून माझे नाव अर्जातून काढ, नाहीतर तुझ्यावर ॲट्रॉसिटी दाखल करीन अशी धमकी दिली. या संदर्भात गावभाग पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल कांबळे करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.